Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वाशिममधून एक मोठी बातमी समोर येत आहे. वाशिम ते तामसी शिरपूर रस्त्याचे काम अखेर सुरू होणार आहे. तामसी येथील सामाजिक कार्यकर्ते रामराव कंवर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला या रस्त्याच्या संदर्भात वारंवार निवेदन देऊन रस्ता चांगला करा ही मागणी केली होती, परंतु संबंधित प्रशासनाने कुठलीही कारवाई न केल्यामुळे त्यांनी अखेर दिनांक 4 नोव्हेंबर रोजी सार्वजनिक बांधकाम विभागासमोर कार्यकर्त्यांसमवेत आमरण उपोषण मांडले होते. या आमरण उपोषणाची संबंधित विभागाने तात्काळ दखल घेऊन हे काम 2 महिन्यात पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन संबंधित विभागाकडून त्यांना देण्यात आलेले आहे. यामुळे निश्चितच त्यांनी पुकारलेल्या या आमरण उपोषणाला अखेर यश मिळालेले आहे आणि अखेर वाशिम ते तामसी शिरपूर रस्त्याचे काम हे सुरू होणार असल्याचे यावेळी संबंधिताकडून कळवण्यात आले आहे. Samatashahi news, Washim.